I am fine पुरे आता. तुम्ही म्हणता की तुम्हाला इंग्लिश बोलता येत नाही, पण खरं सांगू का, तुम्हाला ग्रामरची नाही शब्दांची गरज आहे. सिम्पल पण पॉवरफुल वाक्य तुम्हाला यायलाच पाहिजे. I am fine, I am good हेच घिसेपिटे दोन वाक्य तुम्ही रोज बोलता, तुम्हाला कंटाळा नाही का आला हे दोन वाक्य बोलून? आज मी तुम्हाला दाखवणार आहे 100 I am action words जे घरी काम करताना, ऑफिसमध्ये, पोरांशी बोलताना, रोजच्या तुमच्या आयुष्यात तुम्हाला वापरता येतील. अगदी लगेचच हा व्हिडिओ पाहून झाल्यावर लगेच तुम्हाला ही वाक्य तुमच्या लाईफमध्ये वापरता येणार आहेत आणि हेच वाक्य तुमचं इंग्लिश चेंज करतील. सो पूर्ण व्हिडिओ बघा आणि सेंटेन्सेस प्लीज लक्षात ठेवा आणि ॲक्च्युअल लाईफमध्ये वापरा. सुरुवात करूयात आपल्या व्हिडिओला. आता सर्वात आधी सेंटेन्स सुरू करायच्या आधी बघा, I am म्हणजे काय? मी आहे. ओके, मी आहे, I am हे आधी समजून घ्या. समजलं? I am, मी आहे. आता आपण वाक्य बघू, जसं की मी प्रयत्न करत आहे, I am trying, I am trying. मी आत्मविश्वास वाढवत आहे, I am building my confidence. मी आत्मविश्वास वाढवत आहे ना, I am building my confidence. मी वेळेचं नियोजन करत आहे, I am managing my time. I am managing my time. मी माझं मत स्पष्ट करत आहे, I am expressing my opinion. I am expressing my opinion. मत स्पष्ट करणे म्हणजे एक्सप्रेसिंग माय ओपिनियन. मी एखादी गोष्ट स्वीकारत आहे, I am accepting something. I am accepting something. So I am, मी आहे, I am हे कॉमन राहत आहे आणि मधली जी वोकॅबलरी ज्याला मी action words असं सुरुवातीला म्हटलं होतं ते आपण चेंज करतोय प्रत्येक सेंटेन्समध्ये. मी आत्मविकास करत आहे म्हणजे काय? I am working on self growth. I am working on self growth. मी लोकांना प्रेरित करत आहे, I am inspiring people. I am inspiring people. मी जबाबदारी घेत आहे, I am taking responsibility. त्याच्या पुढे तुम्ही काही जोडू शकता, I am taking responsibility of a project, I am taking responsibility of my group, काहीही असेल, बट हे बेसिक तरी तुम्हाला माहिती पाहिजे ना. I am taking responsibility. मी नवीन गोष्टी एक्सप्लोअर करत आहे, I am exploring new things. I am exploring new things. मी अभ्यास करत आहे, I am studying. I am studying. मी शोध घेत आहे, I am researching. I am researching. मी योजना आखत आहे, I am planning. I am planning. मी चुका सुधारत आहे, I am correcting my mistakes.
I am correcting my mistakes. मी इंग्रजी सुधारत आहे. I am improving my English. I am improving my English. मी स्वतःला ओळखत आहे म्हणजे काय? I am discovering myself. I am discovering myself. मी चुकांमधून शिकत आहे. I am learning from my mistakes. I am learning from my mistakes. मी संयम ठेवत आहे. I am staying calm. I am staying calm. मी धाडस करत आहे. I am taking a risk. I am taking a risk. मी अनुभव घेत आहे. I am gaining experience. I am gaining experience. मी स्वतःवर विश्वास ठेवतो आहे. I am believing in myself. I am believing in myself. म्हणजे अशी वाक्य तुम्ही रोज शिकताय, पण तरी तुम्हाला वाटतंय की माझं इंग्लिश सुधारतंय पण अजूनही ना बोलण्यात फ्लो येत नाहीये, बोलायला फ्लो येत नाहीये, फ्लुएन्सी नाहीये, तर माझा एक खास स्पोकन इंग्लिश कोर्स तुमच्यासाठी तयार आहे. घर बसल्या मोबाईलवर, लॅपटॉपवर तुम्हाला शिकता येईल. मराठीतून शिकवलेलं आहे, स्टेप बाय स्टेप शिकवलेलं आहे. रोजच्या इंग्लिशसाठी इंटरॅक्टिव्ह धडे, त्यानंतर टेस्ट आणि PDF notes सगळं काही या कोर्समध्ये आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1 वर्षाचा ॲक्सेस तुम्हाला मिळतो, प्लस सर्टिफिकेटसुद्धा मिळतो. हजारो लोकांनी हा कोर्स केलेला आहे आणि या कोर्समुळे आज कॉन्फिडंट इंग्लिश ते बोलू लागलेले आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये खाली लिंक दिलेली आहे, सगळे काही डिटेल्स, फीज काय आहे, कोणतं ॲप आहे, डेमो लेसन पण बघू शकता तुम्ही, सगळं काही डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये दिलेलं आहे. आजच पहा आणि तुम्ही सुद्धा तुमचं इंग्रजी बोलायला सुरुवात करा step by step, lesson wise. पुन्हा एकदा वळूयात आपल्या वाक्यांकडे. मी आत्मपरीक्षण करत आहे. I am reflecting on myself. I am reflecting on myself. मी समाधानी आहे. I am feeling satisfied. I am feeling satisfied. मी प्रेरित होत आहे. I am getting inspired. I am getting inspired. मी लक्ष केंद्रित करत आहे. I am focusing. I am focusing. मी संधी शोधत आहे. I am looking for opportunities. I am looking for opportunities. मी नवे कौशल्य शिकत आहे. I am learning a new skill. I am learning a new skill. मी लोकांशी संवाद साधत आहे. I am communicating with people. I am communicating with people. मी समस्या सोडवत आहे. I am solving problems.
I am solving problems. मंडळी, आत्तापर्यंत वाक्य आपण अजून बघणारच आहोत, पण मला सांगायचं तुम्हाला असं आहे की ना दरवेळेस बघा काय चाललंय म्हटलं I am good, I am fine, नुसतं हे म्हणण्याच्या ऐवजी ना ॲक्च्युली तुम्ही काय करताय, I am solving problems, I am communicating with people, I am focusing on myself, हे सगळे वाक्य तुम्ही ॲक्च्युली उत्तर द्यायला लागा. म्हणजे समोरचा व्यक्ती पण त्याला वाटेल की अरे वा, खरंच तुम्हाला इंग्लिश येतं आहे, आणि मग तुमचं ॲक्च्युली चर्चा सुरू होईल. नुसतं I am fine म्हटल्यावर संपतं आपलं कॉन्व्हर्सेशन. सो चर्चा सुरू ठेवण्यासाठी तुम्ही या वेगळ्या वेगळ्या गोष्टी सांगू शकता, जसं की I am solving problems, मी विचारपूर्वक निर्णय घेत आहे, I am making thoughtful decisions, मी शांतपणे प्रतिक्रिया देत आहे, I am responding calmly, किंवा मी सध्या माझ्या चुका स्वीकारत आहे, I am accepting my mistakes, I am accepting my mistakes, मी बदल स्वीकारत आहे, I am adapting to change, I am adapting to change. So असे वेगळे वेगळे ना प्रकारे तुम्ही उत्तर द्यायला शिका, त्यासाठीच आजचा हा एंटायर व्हिडिओ आहे. आता मी आत्मचिंतन करत आहे, I am practicing self awareness, I am practicing self awareness. मी सकारात्मक राहतोय, I am staying positive, I am staying positive. मी मेहनत करत आहे, I am working hard, I am working hard. मी पुढे जात आहे, I am moving forward, I am moving forward. मी जेवत आहे, I am eating, I am eating. मी शिकत आहे, I am learning, I am learning. मी लिहितीये, I am writing. मी वाचतीये, I am reading. मी बोलतीये, I am speaking. मी विचार करतीये, I am thinking. मी चालत आहे, I am walking. मी धावत आहे, I am running. मी अंघोळ करत आहे, I am taking a bath, I am taking a bath. मी झोपत आहे, I am sleeping, I am sleeping. मी स्वयंपाक करत आहे, I am cooking. मी साफ करत आहे, I am cleaning. Me mobile वापरत आहे, I am using my phone. Me TV बघत आहे, I am watching TV. मी गाणी ऐकत आहे, I am listening to music. Me driving करत आहे, I am driving. मी वाट पाहत आहे, I am waiting. मी हसत आहे, I am laughing. मी रडत आहे, I am crying. कितीतरी वाक्य आहेत. मी काम करत आहे, I am working. मी आराम करत आहे, I am relaxing. मी मित्राशी बोलतीये, I am talking to a friend, I am talking to a friend. Me phone करत आहे, I am calling, I am phoning नाही, I am calling. Me shopping करत आहे, I am shopping. मी बाहेर जात आहे, I am going out. मी परत येत आहे, I am coming back. So I am going out, I am coming back. मी विचारत आहे, I am asking. मी उत्तर देते, I am answering. मी मदत करत आहे, I am helping. मी योजना बनवत आहे, I am making a plan.
तर मंडळी, एवढी सगळी वाक्य होती. You have so many different options to use I am and the following action word. So I hope I am good, I am fine असं न म्हणता मी तुम्हाला असंख्य ऑप्शन्स दिलेले आहेत, अर्थ पण सांगितलेले आहेत. So try to use these sentences in your real life. आणि पुन्हा एकदा, जर तुम्ही सिरियस असाल इंग्लिश शिकण्याबाबत, काहीतरी तुमच्या आयुष्यात ध्येय आहे, गोल आहे की बाबा इंटरव्ह्यू क्रॅक करायचा आहे, लहान मुलांच्या शाळेत जाऊन इंग्लिश बोलायचं आहे टीचरसोबत, काहीही तुमचं ध्येय जर असेल तर प्लीज माझा कोर्स बघा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, सगळी माहिती त्या लिंकवरती आहे. ओके, सिलेबस, फीस, कसं शिकवलं जातं, डेमो लेसन, सगळं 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 लिंकमध्ये दिलेलं आहे. सो लिंक जरूर बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत keep practicing English and take care.